कुंभ राशी, फक्त थोडे दिवस थांबा, तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. मित्रांनो, मागील काही काळात कुंभ राशीच्या जातकांना कायम अर्धवट यश, मनात असलेलं मोठं स्वप्न पूर्ण न होणं आणि विसंगती अनुभवायला मिळालेली आहे. हे सगळं आता एका नशिबी कालसंधीच्या दिशेने वळते. फक्त थोडे दिवस थांबा आणि स्वप्न हे सत्य होणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, पौर्णिमा आणि कुंभ राशीचा विशेष संबंध आज आपण जाणून घेणार आहोत. दोन जून दोन हजार पंचवीस ज्येष्ठ पौर्णिमा. ही पौर्णिमा कुंभ राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. चंद्र वृषभात आणि सूर्य वृश्चिकात म्हणजेच कुंभ राशीच्या दशम म्हणजेच यश, प्रतिष्ठा आणि चतुर्थ स्थानावर प्रभाव आहे. चंद्र सप्तमी युतीचा प्रभाव कुंभ राशीला सामाजिक आणि वैयक्तिक क्षेत्रात प्रसिद्धी, समाधान आणि इच्छापूर्तीचा योग घडवतो. या पौर्णिमेपूर्वी कोणते महत्त्वाचे ग्रहयोग घडत आहेत जाणून घेऊयात. तीन मे दोन हजार पंचवीस कुंभ राशीच्या दशम स्थानात प्रवेश केल्यावर करिअर, व्यवसाय, समाजात मान्यता आणि उंची गाठणार आहात. गुरुचा हा प्रभाव लांब काळ टिकणारा आणि अचानक संधी देणारा आहे. आता जो तणाव, धडपड, गोंधळ आणत होता तो आता मागे सरतो आणि कुंभ राशीच्या आठव्या स्थानातील ग्रहदोष निवळतो. सप्तम स्थानामध्ये शनी असल्यामुळे नातेसंबंध, विवाह, भागीदारीतील परीक्षेचा काळ सुरू आहे. पण याच काळात सत्य नातं टिकतं, खोटं गळून पडतं. पौर्णिमेनंतर शनी दृष्टी हटत असल्यामुळे नात्यात सौख्य वाढेल. पौर्णिमेच्या दिवशी भावनात्मक समाधान, प्रेम, विवाह योग, कला, लाभ आणि मानसिक प्रसन्नता लाभणार आहे. आता कुंभ राशीच्या जीवनात पौर्णिमेनंतर काय बदल घडणार? नंबर एक आहे आर्थिक क्षेत्रात अचानक मिळणारी गुंतवणुकीची संधी. मागे राहिलेली बोनस, इन्क्रीमेंट, पैसे मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या ग्राहकांची भेट होईल. नंबर दोन आहे करिअर आणि व्यवसाय. जिथे फक्त प्रयत्न करत होता तिथे आता प्रत्यक्ष यश मिळेल. प्रमोशन, नवीन पोस्टिंग, परदेशी संधी, कला, मीडिया, लेखन, प्रशासन, शिक्षण, वैद्यकीय क्षेत्रातील कुंभ राशीला विशेष लाभही मिळेल. नंबर तीन आहे वैयक्तिक नातेसंबंध. पूर्वी संपलेले प्रेमसंबंध अचानक पुन्हा सुरू होऊ शकतात. विवाह इच्छुकांना नवीन संवाद किंवा बंधनं तयार होतील. पती पत्नी संबंधातील कटुता दूर होईल. नंबर चार आहे घर स्थावर मालमत्ता. घर खरेदी, नवीन स्थळ मिळणं, बांधकामाचा शुभारंभ आणि फार काळ थांबलेली मालमत्ता डील सुद्धा फायनल होईल. आता कुंभ राशीच्या स्वप्नपूर्तीचा कालखंड दोन जून म्हणजेच पाच दिवसांचा आहे. या काळात कुंभ राशीच्या जातकांना खालील स्वरूपात गोड बातम्याही मिळू शकतात. एखादा मेल असो, कॉल, ऑफर, अचानक झालेली भेट आणि कुटुंबात एखाद्या गोड कार्यक्रमाची घोषणाही होईल.
परीक्षेमध्ये यश मिळेल आणि कार्यामध्ये मंजुरी सुद्धा मिळेल. आता कुंभ राशीसाठी काही उपाय आणि साधना आहेत. या काळात तुम्ही यश आणण्यासाठी हे उपाय करा. नंबर एक आहे सूर्य साधना. रोज सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करा किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा, एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा जप करा. नंबर दोन आहे गुरुवारी पिवळा पोशाख आणि दान करा. गुरु अनुकूल ठेवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र, चणे, साखर दान करा. नंबर तीन आहे रविवारी गरीब विद्यार्थ्यांना मदत करा. शिक्षणाशी संबंधित वस्तू दान करा. यामुळे शुभ योग अधिक प्रभावी होतात. पौर्णिमेच्या दिवशी संकल्पविधी. एक आकाशदिवा लावा आणि त्यात तुमचं स्वप्न मनात नोंदवा. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा सत्तावीस वेळा जप करा. आता कुंभ राशीच्या आयुष्यातील उजेड आता दूर होणार. हे स्वप्न फक्त तुमचंच नाही तर हे नियतीने तुमच्यासाठी ठेवलेले नियोजित क्षण आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.